माझा विभाग माझी माणसं, माझे शिवसेना कर्तव्य, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शुभारंभ विकास कामांचा. सचिव नेते खासदार श्री अनिल भाऊ देसाई यांच्या खासदार निधीतून प्रभाग क्रमांक 200 कर्तव्यतत्पर सौ उर्मिला उल्हास पांचाळ यांच्या अथक प्रयत्नाने कोहिनूर मिल चाळ क्रमांक 9 मधील शौचालय, ज्येष्ठांसाठी कमोड, पाण्याची टाकी आणि दरवाजे नूतनीकरण करण्यात येत आहे. विभाग प्रमुख आमदार श्री महेश सावंत यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून शुभारंभ करण्यात आला. सोबत विधान संघटक श्री मुकुंद पड्याळ, निरीक्षक श्री हरदीप सिंग लाली, सहनिरीक्षक श्री सुरेश काळे, श्री विश्वास तेमकर, उपशाखा प्रमुख प्रीतम शिंदे, अनिल लाड, सुनील मोरे, महिला उपशाखा प्रमुख सुनीता बनकर, गटप्रमुख संतोष बागल, विभागातील शिवसेना, युवसेना आणि अंगीकृत संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.